नमस्कार, मी डॉक्टर आशिष पमनानी. आपला बगूर येथे विजयनगरमध्ये स्माईल डेंटल केअर नावाने दातांचा दवाखाना आहे. जे आपला दवाखाना आहे ते एक मल्टीस्पेशालिटी दवाखाना आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे दंत उपचार सेवा उपलब्ध आहे, जसं की रूट कॅनल, हिरड्यांची सर्जरी, दातावर कॅप बसवणे, कवडी करणे, दातांवर तार लावणे, लहान मुलांचे दातांचे उपचार इत्यादी. असं सर्व प्रकारचे आपल्याकडे जे दातांची ट्रीटमेंट आहे ते उपलब्ध आहे. तर आज आपण एक छोटंसं टॉपिक, जे बेसिक टॉपिक आहे, डेंटल कॅव्हिटी म्हणजे जे दातांची कीड काय असते आणि का होतो याबद्दल थोडंसं बोलूया. डेंटल कॅव्हिटी काय असते? दातावर जर तुम्हाला वाटलं की होल दिसतोय किंवा खड्डा पडला आहे, ब्लॅक स्पॉट दिसलं, तर समजून जायचं आपल्या दाताची कीड व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि का होतो? तर आपण 99% जे लोक आहे, आपण सकाळी एकदाच ब्रश करता, परत रात्री करत नाही. बहुतेक लोक, खूप कमी फार लोक आहेत ते रात्री ब्रश करतात. जे आपण दिवसभर खाता, गोड खा किंवा तुम्ही जेवण करा, ते दाताला हळूहळू जाऊन चिटकून बसता आणि आपण सेकंड डे म्हणजे दुसऱ्या दिवशी ब्रश होतो आपला, ते पूर्ण रात्रभर ते हळूहळू जाऊन दातांना कीडची लागली सुरुवात होऊन जाते. तर याबद्दल आपल्याला खूप लक्ष द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला दोन टाईम ब्रश कंपल्सरी करायचाच आहे. आता डेंटल कॅव्हिटी म्हणजे दातांची कीड यावर उपचार काय काय असते ते आपण छोटंसं डिस्कस करू एक, ठीक आहे. तर जर आपली कीड वरच्या वर असली तर डेंटल सिमेंट म्हणजे दातांची सिमेंट भरून होऊन जातो. जर आपली कीड खोल गेलेली आहे, म्हणजे नसपर्यंत गेलेली आहे, मला असं वाटतोय चहा घेताना, पाणी पिताना किंवा कोल्ड्रिंक वगैरे घेताना ठणका बसतो आहे आणि गोळ्या पण घेतलं तरी पण तुम्हाला आराम भेटत नाही आहे, तर आपल्याला त्याचा रूट कॅनल आणि कॅप करावी लागते. जर आपली कीड अजून खोल वाढली, म्हणजे मूळपर्यंत गेलेली आहे, तर तो दात आपल्याला काढावा लागतो. आज आपण डेंटल कॅव्हिटी हा टॉपिक डिस्कस केला. जर तुमच्या मनात अजून काही प्रश्न असेल किंवा काही माहिती पाहिजे तर नक्की आपल्या क्लिनिक स्माईल डेंटल केअर येथे व्हिजिट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण परत भेटू एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार, मी उज्ज्वला घुगे. मी एक इंटरनॅशनल रग्बी प्लेअर आहे. माझा रग्बी गेम हा हार्ड असल्यामुळे मला माउथगार्डची गरज भासत होती. त्यासाठी मी डॉक्टर आशिष पमनानी यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला. त्यांनी मला माउथगार्डबद्दल अत्यंत चांगल्या प्रकारे इन्फॉर्मेशन दिली व अत्यंत चांगल्या क्वालिटीचे माउथगार्ड उपलब्ध करून दिले. हा गेम हार्ड असल्यामुळे दातांना किंवा फेसला इंजुरी न व्हावी त्यासाठी माउथगार्डची गरज असते व त्यांनी अत्यंत चांगल्या क्वालिटीचे माउथगार्ड दिल्याबद्दल मी डॉक्टर आशिष पमनानी सरांचे धन्यवाद मानते.
नमस्कार, मी सचिन शिवराम भागवत, विजयनगर येथील रहिवासी असून 6 महिन्यापूर्वी माझी दाढ किडलेली होती. तर माझ्या एक फ्रेंडने मला डॉक्टर आशिष पमनानी यांचा ॲड्रेस दिला. तर त्यानुसार मी डॉक्टर आशिष पमनानी यांच्याकडे दाताची, किडलेल्या दाताची ट्रीटमेंट घेत होतो. तर त्यानंतर एकदा डॉक्टरांची व्हिजिट करून तर माझी ती किडलेली दाढ त्याला डॉक्टर साहेबांनी एक्सरे काढून आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट दिली. ती योग्य रीतीने ती दाढ काढली गेली आणि आत्तापर्यंत मला कोणत्याच प्रकारचा त्रास किंवा इजा काही झालेली नाही. आता मी व्यवस्थित एकदम जेवण वगैरे कडक वस्तू खाऊ शकतोय बा. तर जो कोणाला काही दातांचा किंवा कोणत्या प्रकारचा काही दातांची समस्या असेल तर डॉक्टर आशिष पमनानी यांच्याकडे तुम्ही येऊन अवश्य एकदा भेट द्या.